पावटा वालाची उसळ कशी करायची तर प्रथम कोमट पाणी करायचं आहे. एक वाटीभर पावटा वाल त्यात भिजत घालायचा आहे. वाल चांगला दिवसभर भिजू द्यायचा आहे. तो मस्त भिजल्यानंतर संध्याकाळी सुती कपड्याच्या फडक्यात बांधून ठेवायचा आहे. त्याला आणखी वरूनही कपडा गुंडाळून ठेवायचा आहे, म्हणजे उबदार ह्याच्यामध्ये त्याला चांगले मोड येतील. दुसऱ्या दिवशी सकाळी उघडून बघायचं, त्याला छान मोड आलेले असतात. ते वाल पुन्हा कोमट पाण्यात घालायचे. कोमट पाण्यात घातल्यानंतर मस्तपैकी असे सोलून घ्यायचे, म्हणजे त्याचं वरचं आहे टरफल निघून जाईल आणि फक्त वालाची उसळमधली डाळ आपल्याला मिळेल. हे पूर्ण सोलून घ्यायचे. थोडा वेळ लागतो पण खायला खूप छान लागते उसळ. एकदा नक्कीच तुम्ही करून बघा. सोलण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, बाकी सोलून झाल्यानंतर मग काही नाही. आता माझे पूर्ण वाल सोलून झालेत. त्यासाठी कढईत दोन चमचे तेल घेऊ. तेल थोडंसं जास्त वापरलं तरी चालेल. एक बारीक चिरलेला कांदा, एक टोमॅटो, आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट, हिरवी मिरची घ्यायची त्यात. नंतर जिरे मोहरीची फोडणी घालायची आहे. कढीपत्ता आणि कांदा घालायचा आहे. कांदा जरा जास्त वेळ परतू द्यायचा आहे, चांगला मऊ होईल असा आणि थोडा लालसरही झाला पाहिजे. त्यानंतर त्यात हिरव्या मिरचीचं वाटण घालायचं आहे. हिरवी मिरची त्यात एकजीव करून घ्यायची आहे. नंतर आलं लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट घालायची आहे. नंतर टोमॅटो घालायचा आहे आणि आता ह्यात पाव चमचा मीठ घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो आता मऊ होईल असं. नंतर त्यात मसाले घालायचे आहेत. एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा धनापूड, एक मोठा चमचा लाल तिखट, गरम मसाला. हे सर्व झाल्यानंतर सर्व मसाले एकजीव परतून घ्यायचे आहेत. आता मसाले परतल्यानंतर त्यात आपली पावटा उसळ टाकून द्यायची. मसाला एकजीव होईल असे मिक्स करून घ्यायचे. नंतर चवीनुसार मीठ घालायचे. आता गरजेपुरतं पाणी घालून चांगलं शिजू द्यायचे. त्यासाठी थोडीशी चिंच भिजत घालायची. त्यात चिंचेचं पाणी घालायचं आहे आणि एक चमचा गूळही घालायचा आहे. त्यामुळे पावटा उसळीला आणखी छान चव येते.
पाच ते सात मिनटं शिजल्यानंतर खमंग वास सुटलाय बघा. आता त्यात वरून कोथिंबीर घालायची आणि ही पावटा उसळ आपली तयार. भाताबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागते.